नमस्कार मैत्रिणींनो, केडी स्वादिष्ट किचनमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. मैत्रिणींनो, नागपंचमी हल्ली जवळ येत आहे आणि आपल्याला नागदेवतेची पूजा करताना ज्वारीच्या लाह्यांचा प्रसाद दे दाखवणं गरजेचं आहे. त्यामुळे ज्वारीच्या लाह्या घरच्या घरी इन्स्टंट पद्धतीने कशा तयार होतील ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. खूप साधी, सरळ, सोपी अशी रेसिपी आहे. मी त्यासाठी एका साईडला पातेलं घेतलेलं आहे. पातेलं छान गरम करून घ्यायचं आहे. त्यामध्ये मी मीठ घातलं आहे. मीठही छान आपल्याला हाय टेम्परेचरवर गरम करून घ्यायचं आहे. थोडा वेळ थांबावं लागलं तरी चालेल, पण दोन्हीही गोष्टी चांगल्या गरम झाल्या पाहिजेत, कारण जेव्हा त्या चांगल्या गरम होणार तेव्हाच ते दाणे चांगले फुलणार आहेत. घाई करायची नाही आहे ह्या प्रोसेसला, सोपी आहे. आता मी याच्यामध्ये मीठ चांगलं गरम झालेलं आहे. मी याच्यामध्ये ज्वारीचे दाणे घालणार आहे. ज्वारीचे दाणे घातले, बघा तुम्ही बघू शकता. ज्वारीचे दाणे आणि मीठ हे मी काही काळ थोडा वेळसाठी चांगले परतून घेणार आहे. चांगले गरम झाले की ते फुलायला सुरुवात होणार आहे. थोडा वेळ द्यावा लागतो. ज्वारीचे दाणे चांगले गरम झाले की ते फुलायला सुरुवात होईल. हे बघा, अशा पद्धतीने ज्वारीचे दाणे फुलताना दिसतायत तुम्हाला. मी झाकण ठेवलं आहे कारण ते फुलून उडत असतात वरती. आपल्याला सेम ही प्रोसेस जसं आपण मका भाजत असतो त्या टायमाला जेव्हा पॉपकॉर्न बनवून रेडी होतात तीच प्रोसेस आपल्याला इथे यूज करायची आहे. खूप छान असे हे हलके ज्वारीच्या लाह्या बनवून तयार होतात. मी ह्याच्यात अजिबात तेलाचा कुठेही वापर केलेला नाही आहे. मी मिठात करते आहे. तुम्ही वाळूमध्ये सुद्धा करू शकता, तुम्ही तेलातही करू शकता. या ज्वारीच्या लाह्या माझ्या सासरी आणि माहेरी दोन्ही ठिकाणी एकच पद्धत असल्यामुळे या दोन्हीकडे ज्वारीच्या लाह्या प्रसाद म्हणून दाखवला जातो. म्हणून मी प्रत्येक वर्षी ज्वारीच्या लाह्या या घरीच बनवत असते. मी बाहेरून विकत घेत नाही. बाहेरी बाहेरून ज्वारीच्या लाह्या या चिवट असतात. आपल्या घरी ज्या आपण बनवतो त्या फार छान कुरकुरीत अशा होतात. बराच काळ त्या कुरकुरीत राहतात आणि मी ते मिठामध्ये गरम केल्यामुळे त्याला टेस्टही खूप छान येते. हे बघा, मी ज्वारीच्या लाह्या तयार होऊन झालेल्या आहेत. आता मीठ आणि ज्वारीच्या लाह्या मी दोन्ही सेपरेट करते आहे. चाळणीने आपल्याला मीठ बाजूला करून घ्यायचं आहे. बघा, झाल्या आपल्या ज्वारीच्या लाह्या. किती सोपी पद्धत आहे.
अशा प्रकारे आपण घरच्या घरी ज्वारीच्या लाह्या प्रत्येक वर्षी तयार करू शकतो. मैत्रिणींनो, तुम्हीसुद्धा ही ज्वारीची लाह्याची रेसिपी करून बघा. नागपंचमी जवळ येत आहे, नक्की ट्राय करा आणि तुमचा अनुभव मला सांगायला विसरू नका. खूप छान हलक्या फुलक्या बराच काळ ह्या राहतात, कुरकुरीत खूप सुंदर लागतात, टेस्टही असते मिठामुळे. धन्यवाद.